नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा भरपूर सारे विद्यार्थी जे आहे ते वाट बघत आहे की नाशिक महानगरपालिका भरती जाहिरात कधीपर्यंत येणार आहे. तर बघा, मागील काही दिवसांमध्ये जर बघितलं तर या भरती संदर्भात वृत्तपत्रांमध्ये माहिती प्रसिद्ध होत आहे. आता बघा, नाशिक महापालिकेत जर बघितलं टोटल मंजूर पदे किती आहेत आणि त्यासोबतच भरती होणारी पदे किती आहेत आणि कोणत्या पदासाठी रिक्त जागा आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती जी आहे आपल्यापर्यंत आलेली आहे, ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. म्हणून तुम्ही व्हिडिओला जो आहे शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असणार आहे. आणि तुम्ही जर का चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवीन अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत मिळत राहतील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, तुम्ही इथं बघू शकता की वृत्तपत्रामध्ये माहिती आलेली होती की अग्निशमन दलातील भरती टी सी एस तर्फे लवकरच होणार आहे. दोनशे शेहेचाळीस पदे प्रशासनातर्फे बिंदू नामावलीचे काम सुरू झालेले आहे. बघा, नाशिक महानगरपालिकेत दोनशे शेहेचाळीस पदे भरण्यास राज्य शासनाने परवानगी दिल्यानंतर प्रशासनातर्फे बिंदू नामावली तयार करण्याचे काम सुरू करण्यात आले असून ही भरती टी सी एस संस्थेमार्फत केली जाणार आहे. अग्निशमन दलात सध्या फक्त एकशे एक कर्मचारी कार्यरत असून तब्बल चारशे अठ्ठावीस पदे रिक्त आहेत. यामुळे संपूर्ण विभागावर ताण निर्माण झाला होता. या पार्श्वभूमीवर दोनशे शेहेचाळीस अधिकाऱ्यांची व कर्मचाऱ्यांची तातडीने भरती करण्याची मागणी जी आहे मनपाने शासनाकडे केलेली होती. बघा, मागील दीड वर्षापासून जर बघितलं तर ही भरती रखडल्याने महापालिकेच्या अग्निशमन दलाला विविध अडचणींचा सामना करावा लागत होता. मनपाने यापूर्वी शासनाकडे या भरतीची मागणी केली होती, मात्र अद्याप ठोस निर्णय झाला नव्हता. मात्र आता शासनाकडून हिरवा कंदील मिळाला आहे. ही भरती लवकरच टी सी एस मार्फत केली जाणार आहे. तर बघा, मी तुम्हाला सांगितलंच आहे की वृत्तपत्रामध्ये जर बघितलं नाशिक महापालिकेसंदर्भात म्हणजेच की जाहिरातीबद्दल जर बघितलं तर माहिती प्रसिद्ध करण्यात येत आहे. आता जर बघितलं तर या पदभरतीसाठी हिरवा कंदील जो आहे दाखवण्यात आलेला आहे. आता बघा, ही जी पदभरती आहे ते लवकरच केल्या जाणार आहे. तर बघा, मी तुम्हाला ही जी आहे तुम्हाला इथं अग्निशमन दलातील जे आहे तुम्हाला इथं दाखवण्यात आलेले आहे. आता बघा, प्रत्येक जर बघितलं म्हणजेच की बघा सिव्हिल इंजिनियर झाले, मेकॅनिकल झाले आणि इलेक्ट्रिकल झाले, यामध्ये पण किती जागा रिक्त आहेत, मंजूर पदे किती झालेली आहेत याबद्दलची माहिती पण मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून बघा तुम्हाला संपूर्ण समजून येणार की कोणत्या पदासाठी किती रिक्त जागा आहेत. तर चला आपण ते बघूया. तर बघा, तुम्ही इथं बघू शकता की सरळ सेवेने भरती करावयाची पदे जे की तुम्हाला इथं देण्यात आलेले आहे, पदाचे नाव, मंजूर पदे आणि भरती होणारी पदे किती आहेत. तर बघा, सर्वात अगोदर जर बघितलं आपण उपअभियंता यांत्रिकी या पदासाठी जर बघितलं एकूण मंजूर पदे बारा आहेत आणि भरती होणारी पदे तीन आहेत. आता बघा, उप अभियंता विद्युत यासाठी जर बघितलं एकूण मंजूर पदे आठ आहेत आणि भरती होणारी पदे दोन आहेत.
सहाय्यक अभियंता वाहतूकसाठी जर बघितलं मंजूर पदे दोन आहेत आणि एक भरती होणारी पदे आहेत. आता बघा कनिष्ठ अभियंता स्थापत्य यासाठी जर बघितलं तर सर्वात जास्त जागा तुम्हाला यामध्ये रिक्त दिसून येणार आहेत, जे की बघा टोटल एकसष्ट पदे जे आहेत ते मंजूर झालेली आहेत आणि भरती होणारी पदे जर बघितलं शेहेचाळीस तुम्हाला इथे दिसून येणार आहेत. त्याच खाली जर बघितलं सहाय्यक अभियंता विद्युत यासाठी जर बघितलं टोटल जर बघितलं मंजूर पदे तीन आहेत आणि भरती होणारी पदे जर बघितलं तर तीन आहेत. कनिष्ठ अभियंता विद्युत यासाठी जर बघितलं तर बघा एकूण मंजूर पदे नऊ आहेत आणि भरती करावयाची पदे जर बघितली तर सात तुम्हाला इथे दिसून येणार आहेत. सहाय्यक अभियंता स्थापत्य यासाठी जर बघितली तर बघा एकवीस जागा जी आहे मंजूर झालेली आहेत आणि एकवीस जागेसाठी जर बघितलं भरती करावयाची आहे. आता बघा सहाय्यक अभियंता म्हणजेच की बघा असिस्टंट इंजिनियर सिव्हिल या पदासाठी आणि सहाय्यक अभियंता यांत्रिकी म्हणजेच की बघा असिस्टंट इंजिनियर मेकॅनिकल या पदासाठी जर बघितलं मंजूर पदे चार आहेत आणि स-, भरती करायची चार तुम्हाला इथे दिसून येणार आहेत. त्याच खाली बघा कनिष्ठ अभियंता यांत्रिकी यासाठी जर बघितलं टोटल जे आहे मंजूर पदे बारा झालेली आहेत आणि एकूण भरायची पदे जर बघितली नऊ तुम्हाला इथे दिसून येणार आहे. कनिष्ठ अभियंता वाहतूक या पदासाठी जर बघितलं एकूण पदे जर बघितलं चार पदे मंजूर झालेली आहे आणि तीन जे आहे तुम्हाला म्हणजे की भरती करावयाची पदे यामध्ये दिसून येणार आहेत. सहाय्यक कनिष्ठ अभियंता स्थापत्य म्हणजेच की बघा असिस्टंट ज्युनियर इंजिनियर सिव्हिल या पदासाठी जर बघितलं तर बघा एकूण मंजूर पदे त्रेचाळीस आणि बत्तीस जे आहे ते भरती करावयाची आहे. सहाय्यक कनिष्ठ अभियंता विद्युत जे की बघा इलेक्ट्रिकल या पदासाठी आहे, बघा एकूण मंजूर पदे सात आहेत आणि भरती करायची पाच पदे यामध्ये दिसून येणार आहेत. त्याच खाली बघा स्टेशन ऑफिसरसाठी जर बघितलं तर एकूण भरती करायची पदे तीन आहेत. सब ऑफिसरसाठी जर बघितलं एकूण मंजूर पदे अठरा आहेत आणि बघा भरती करायची पदे नऊ तुम्हाला इथे दिसून येणार आहेत. आणि फायरमॅन म्हणजेच की अग्निशामक या पदासाठी जर बघितलं तर बघा टोटल जर बघितलं तर तुम्हाला इथे दिसून येणार आहे की दोनशे नव्याण्णव मंजूर पदे झालेली होती. आता बघा त्यापैकी जर बघितलं तर एकशे अठ्ठ्याण्णव जागेसाठी भरती करावयाची आहे. असे करून जर बघितलं तर बघा पाचशे नऊ मंजूर पदे आहेत आणि त्यापैकी जर बघितलं तीनशे शेहेचाळीस जागेसाठी ही जी पद भरती केल्या जाणार आहे नाशिक महानगरपालिकेकडून. आता बघा मी तुम्हाला आधीच सांगितलं की ही जी भरती आहे ते टी सी एस मार्फत म्हणजेच की कंडक्ट केल्या जाणार आहे. आणि या भरतीसाठी जर बघितलं तर हिरवा कंदील जो दाखवला गेलेला आहे म्हणजेच की बघा याची जी बिंदू नामावलीचा जो प्रस्ताव आहे तो पुढे पाठवण्यात आलेला आहे आणि लवकरच तुम्हाला नाशिक महानगरपालिकेमध्ये या पदासाठी जाहिरात प्रसिद्ध होताना दिसून येणार आहे. म्हणून ज्या कोण्या विद्यार्थ्यांनी अजूनपर्यंत तयारी सुरू केलेली नसेल तर बघा तयारीला लागून जा, ही जी जाहिरात आहे नक्कीच येणार आहे. आता ही जी जाहिरात आहे ते ऑक्टोबर एंड पर्यंत येण्याचे दाट चान्सेस आहे. आता बघा जशी काही आपल्याला समोरील अपडेट मिळेल तशी मी तुम्हाला माझ्या यूट्यूबद्वारे किंवा बघा माझ्या Telegram मी शेअर करणार आहे. आता बघा ही जी माहिती आहे Telegram तुम्हाला मिळून जाणार आहे. जो कोणी विद्यार्थी अजूनपर्यंत Telegram जॉईन झालेला नसेल तर बघा, Telegram ची जी लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरून तुम्ही जॉईन होऊ शकता, जेणेकरून ही संपूर्ण भरतीची अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. तर बघा, अशा प्रकारची आजच्या भरतीची अपडेट होती. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आता बघा, जशी याची डिटेलमध्ये नोटिफिकेशन येणार तसं आपल्याला बघा एज्युकेशनल क्वालिफिकेशन, सिलेबस आणि एज लिमिट संपूर्ण जे माहिती आपल्याला दिसून येणार आहे. आणि बघा, जशी जाहिरात प्रसिद्ध होणार तसं मी तुम्हाला एक व्हिडिओ, डिटेल व्हिडिओ तुम्हाला बनवून देणारच आहे. तर बघा, अशा प्रकारची मी जी माहिती तुम्हाला सांगितलेली आहे, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुमच्या मित्रांना पण शेअर करा, जेणेकरून त्यांना पण माहिती पडेल. तर चला, भेटू आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन भरतीची अपडेट घेऊन. धन्यवाद.